दक्षिण आफ्रिकेचा 7 धावांनी पराभव करत भारतीय संघ दुसऱ्यांदा T20 champion ठरलाय. या विजयानंतर आता भारतीय संघाचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. या विजयानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही भारतीय संघाचं अभिनंदन केलंय. एक्स या समाज माध्यमावर पोस्ट करत त्यांनी यासंदर्भात प्रतिक्रिया दिली आहे. Great team India. ICC T20 cricket विश्वचषक 2024 वर भारतीय संघानं आपली मोहर उमटवली. दक्षिण आफ्रिका संघाला चारली धूळ. प्रथम फलंदाजी करताना विराट कोहलीनं धडाकेबाज अर्धशतकी खेळी केली. त्याला अक्षर पटेल, शिवम दुबे यांनी उत्तम साथ दिली. भारतीय संघाने समोर ठेवलेलं 177 धावांचं लक्ष्य दक्षिण आफ्रिकेचा संघ सहज पार करेल असं वाटत होतं, पण रोहित शर्माच्या कुशल नेतृत्वाखाली हार्दिक पांड्या, जसप्रीत बुमराह, अर्शदीप सिंग यांनी केलेल्या गोलंदाजीच्या जोरदार कामगिरीमुळे भारतीय संघानं एक नेत्रदीपक विजय मिळवलाय. ICC T20 cricket विश्वचषक 2024 ट्रॉफीवर आपलं नाव कोरलंय. भारतीय cricket संघाचा कॅप्टन रोहित शर्मा आणि संपूर्ण टीमचं हार्दिक अभिनंदन. चक दे इंडिया अशी एक पोस्ट एकनाथ शिंदे यांनी शेअर केली आहे.